पवई मधील एल अँड टी कंपनीमध्ये काम करणाऱ्या नामांकित कंपनीचा सुरक्षा रक्षकानी मराठी भाषेचा अपमान केल्याची घटना रात्री साडेदहाच्या सुमारास घडली. हा सुरक्षा रक्षक मराठी गया तेल लेने अशी भाषा वापरत मराठी भाषेचा अपमान करत होता. याची माहिती मिळताच मनसैनिकांनी घटनास्थळी जाऊन सुरक्षा रक्षकाला चांगलाच मराठी भाषेचा धडा शिकवला.
आहे की या एल एन टीच्या कॅम्पसमध्ये जे सिक्युरिटी कंपनी आहे, या कंपनीच्या माध्यमातून जे कामगार ठेवलेले आहेत, या कामगारांच्या माध्यमातून मराठीला प्राधान्य दिलं जात नाही, हा भाग वेगळा आहे. परंतु मराठीला मोजत नाही आणि मराठी तेल लावत गेली अशा पद्धतीची भाषा त्या अजिंक्य, काय झालं तुमच्याबरोबर ते सांगा.
मी गेलो होतो आतमध्ये, ॲक्च्युली एंट्री झाली होती सगळी, अप्रुव्हल वगैरे भेटलं होतं, तरी पण मला विचारतो तुझं नाव काय, मी नाव सांगितलं तर मला बोलतो की म्हणजे त्याला बोललो मराठीत बोलतो, मला बोलतो मराठी गेली तेल लावत, मला मराठी येत नाही, मी शिकणार नाही, असं मला बोलतोय तो.
हा विषय असा आला शाखाध्यक्षांच्या बद्दल आम्ही सोबतच उभं होतो, त्याच्यामुळे तातडीने या ठिकाणी पोहोचलो आणि त्याला जे काही मराठीची भाषा आणि मराठी कसं का कानाखाली महाराष्ट्राचा नकाशा कसा असतो तो दाखवला आणि याच्यानंतर मराठी शिकला. आणि याच्या याच्यातून कालच्या गुढीपाडवा मेळाव्यामध्ये आदरणीय राजसाहेबांनी सांगितलेलं आहे की मराठीच्या बाबतीमध्ये जर कोणी म्हटलं मला मराठी म्हणायचं नाही तर कानफटीचा आवाज बसेल. तर याच्यानंतर सर्वांना सांगतोय की आपण मराठी येत नसेल मराठी शिका, परंतु मराठीचा अवमान करणाऱ्या भाषा जर आपण वापरल्या तर महाराष्ट्र सैनिक यांच्याकडून तुम्हाला अशाच पद्धतीची उत्तरं भेटतील. धन्यवाद.
माझ्याशी काय बोलतोय तू?
हाँ?
काय बोलतोय?
मैं बोला कि जो पूछा जा रहा हूँ बताने के लिए.
क्यों क्यों तू मराठीत बोल, पहिलं मराठीत बोल. तू मराठीत का नाही बोलत आहे?
क्यों मराठी मेरे को आता नहीं भाई?
क्यों तो बोलावं लागणार तुला मराठी, तुला मराठीत बोलावं लागणार.
क्या मराठी बोला? मैं
तू बोल माझ्याशी मराठीत, मला हिंदी येत नाही, तू मराठीतच बोल.
मेरे को मराठी आता नहीं, मराठी कहाँ से बोलूं?
क्यों नाही आता तो शिक फिर, तू शिक मराठी, मला सांगू नको, तू शिक मराठी.
हाँ? क्यों जरूरी थोड़ी ना?
क्यों जरुरी मतलब?
क्यों?
जरुरी मतलब जरुरी नाही मराठी, नाही नाही मराठी जरुरी नाही बोलायला, मराठी जरुरी नाही बोलायला.
मैं जो पूछ जो मैं तुमको पूछा, जो मैं तुमको पूछा मेरे को बताया उठाया उसके लिए भाई. मेरे को जो मेरे भाई मराठी क्या चल रहा है, मराठी को जरूर ना तुम मराठी को क्या करने का मेरे को?
क्या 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 मराठी गेलं तेल लावायला, तुला दाखवतो मी मराठीची अवकात काय असते, मग तुला आता दाखवतो मी मराठी गेलं तेल लावायला ना.
अरे भाई ये गाली वाली लेके जा रहा है यार.
आता काय बोललास तू मला?
मैं इसको अभी अप्रूवल चेक करने के लिए मैं इसको रोका, ये मेरे को गाली दे रही है, ये मेरे को गाली दे रही है.
आता मला तू काय बोललास? नाही नाही आता आता तू मला काय बोलला? नाही नाही आता मला काय बोलला? मराठी गेलं तेल लावत.
नाही नाही, राहू दे, काय आलं?
आता मला काय बोलला? मराठी गेलं तेल लावत बोलला ना?